भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिले दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. 10 लोक मिळून आलेले होते, त्यातल्या 9 जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका.
राज्यासह देशाचं लक्ष वेधून घेतलेल्या सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणाला काहीच महिने उलटून गेलेले आहेत. मात्र beed जिल्ह्यामध्ये घटनाचा क्रम जो आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला दिसून येत आहे. नुकतीच beed जिल्ह्याच्या अंबाजोगाई तालुक्यातील सेनगाव येथील जी ॲडव्होकेट महिला ज्ञानेश्वरी अंजान हिच्यावरती जे अतिशय भयानकपणे जो हमला केलेला आहे, हल्ला केलेला आहे, तिला मारहाण केलेली आहे. या घटनेने देखील जो आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून सबंध राज्यभर जे आहे ते आता चर्चेला उधाण आल्याचे दिसून येत आहे. या महिलेचा गुन्हा काय होता, तर तिने एक तक्रार केली होती आणि या तक्रारीचा तिला जो मोबदला भेटलेला आहे तो अतिशय क्रूर आणि एक माणसाला काळीमा फासणारी अशी जी घटना आहे ती समोर आलेली आहे. ही जी महिला जी आहे ती ॲडव्होकेट आहे, ती स्वतः प्रॅक्टिस करते आणि त्या महिलेने जे आहे ते गावातील होत असलेल्या काही घटनेचा जो आहे त्या ठिकाणी निषेध केला होता आणि तिने तक्रार दाखल केली होती. मात्र या तक्रारीच्या विरोधामध्ये जे आहे तेथीलचे सरपंच आणि त्याचे हस्तक यांनी मिळून जे आहे त्या महिलेला एका ठिकाणी पाहून तिला असं बेदम मारहाण केलेली आहे. अमानुष असं कृत्य त्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या महिलेचे मारहाणीचे जे व्हिडिओ जे आहेत आणि जे चित्र जे आहेत छायाचित्र हे सोशल मीडियावर असे भयानक पद्धतीने व्हायरल झालेले आहेत आणि या सर्व घटनेचा जो आहे तो राज्यभरातून निषेध होताना दिसून येत आहे.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिले दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी मला सहकार्य केलेले आहे. आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे, जिवंत आहे, याला कारणीभूत पोलीसच आहेत. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा. 10 लोक मिळून आलेले होते, त्यातल्या 9 जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातल्या.
खरं पाहायला गेलं तर ही घटना एका महिलेसोबत झालेली आहे का, तर नाही, तर एक माणसासोबत झालेली ही विकृती आहे, ही एक झालेली विकृत मानसिकता आहे. जिल्ह्यामध्ये हीच घटना नसून वारंवार अशा घटना ज्या आहेत ते 4 ते 8 दिवसानंतर एक एक होताना दिसून येत आहेत. जिल्ह्यावरती खरंच पोलीस प्रशासनाचा अंकुश बसलेला आहे का? वचक कुठेतरी कमी होताना दिसून येत आहे का? यासह अनेक प्रश्नांना जे सध्याला जे आहे ते चर्चांना उधाण आलेलं आहे. गृह विभागाचं लक्ष कितपत या जिल्ह्यावरती आहे? खरंच गृह विभागाचं दुर्लक्ष होत आहे का? असा देखील सवाल जो आहे तो सर्वसामान्य नागरिकातून बाहेर येताना दिसून येत आहे. संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत ते या माध्यमातून बाहेर येताना दिसून येत आहेत. भर दिवसा ढवळ्या जे आहे ते या जिल्ह्यामध्ये नागरिकांचे, युवकांचे जे खून आहेत होताना दिसून आहेत. सपासप कोयत्याने मार करून जो आहे तो एक माणसांना जो आहे तो जमिनीवर पाडलं जात आहे. खरंच हे जे प्रकार आहेत ते कायद्याला धरून होताना दिसून येत आहेत का? खरंच पोलीस प्रशासनाचा यावरती खरंच दुर्लक्ष आहे का? जिल्ह्यामध्ये santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर कुठंतरी वाटलं होतं की आता सर्व प्रकरणं जे आहे ते हाताखाली येत आहेत आणि सर्वावरती आता नियंत्रण होईल. मात्र परिस्थिती ही थोडीशी उलटी होताना दिसून येत आहे. जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस जे आहे ते क्रूरतेचा कळस गाठताना जे आहेत ते विकृत मानसिकतेचे लोक वरचीवर बाहेर पडताना दिसून येत आहेत आणि या सर्वांवरती अंकुश घालणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिवसेंदिवस होत असलेल्या ह्या हत्या हे समोर आणत आहेत की गृह विभागाचं हे कुठेतरी अपयश आहे आणि मुख्यमंत्र्यांनी या सर्व परिस्थितीवर जे आहे ते आता लक्ष घालण्याची अत्यंत आवश्यकता आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार यांनी कारभार हातात घेतला, मात्र ते राज्याचे उपमुख्यमंत्री देखील आहेत आणि त्यांच्यावरती या जिल्ह्याची सर्व जबाबदारी येऊन पडलेली असताना देखील या जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण हे वाढताना दिसून येत आहे. खरं तर हे गुन्हेगारीचे प्रमाण कमी झाले पाहिजे होतं, मात्र हे गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असल्यामुळे कुठेतरी पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी अपयश मानलं जात आहे आणि म्हणून सर्वसामान्य नागरिकातून आता संतापाची लाट जी आहे ते या जिल्ह्याच्या माध्यमातून बाहेर येत आहे. एक महिला जे की पेशाने वकील आहे, या वकील महिलेला देखील निहत्त बघून या क्रूर मानसिकतेच्या लोकांनी जे आहे तिच्यावरती अमानुष असा छळ केलेला आहे, तिला बेदम असं मारहाण केलेली आहे. त्यांना कुठे असं वाटलं नाही की एक महिला आहे आणि तिने असं नेमकं काय केलं होतं एवढा मोठा गुन्हा की तिला कानून हातात घेऊन तिच्यावरती असं हे अमानुष कृत्य केलेलं आहे. आणि हेच नाही तर आणि अशा अनेक कितीतरी घटना होत आहेत ज्या की समोर येत नाहीत, मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा घटना समोर येत आहेत म्हणून कुठेतरी आपल्या सर्व माणसांना जो आहे तो प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे आणि विचार करायला भाग लावत आहे की खरंच जिल्हा हाताच्या बाहेर जात आहे का. या ठिकाणी सर्वसामान्य माणसं खूप चांगल्या पद्धतीने राहणारे माणसं देखील जिल्ह्यामध्ये आहेत, मात्र जिल्ह्याची या माध्यमातून जे आहे ते खूप सारी बदनामी देखील होताना दिसून येत आहे आणि सर्व चांगले माणसं राहणार आहेत ते म्हणत आहेत की आमचा काय दोष आहे या जिल्ह्यामध्ये, आम्ही राहतो म्हणून आमचा दोष आहे का, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसून येत आहेत. लहान मूलबाळ, महिला आणि युवक कोण सुरक्षित आहे या जिल्ह्यामध्ये, हा देखील या ठिकाणी या माध्यमातून उपस्थित होणारा प्रश्न आहे आणि या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी गृह विभाग आता काय प्रयत्न करणार यासोबत पालकमंत्री अजित पवार देखील काय प्रयत्न करणार आणि पोलीस प्रशासन खंबीरपणे कंबर बांधून जे आहे त्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसवणार का, या माध्यमातून झालेला हा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर ही सर्वसामान्य जनता आहे, जिल्ह्यावासी मागताना दिसून येत आहेत. नुकतं झालेल्या प्रकरणामध्ये जे आहे ते 10 जणांविरुद्ध आहे गुन्हा दाखल झालेला आहे. वडगाव या ठिकाणी हा प्रकरण दाखल झालेलं आहे आणि वडगाव येथील पोलीस प्रशासन या आरोपींच्या शोधात आहेत. आता हे आरोपी मिळतात का आणि या आरोपीवरती आहे ते कशा प्रकारे अंकुशन पाळलं जातं आणि सबंध जिल्ह्यामध्ये शांततेचं वातावरण निर्माण होतं का, आता हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, Beed.